मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि मी उभा आहे आता ह्या ज्या पेट्या आहे आपल्या तेरा सातच्या याच्याजवळ. आणि आता चांदूर रेल्वे तालुक्यातून काही शेतकरी बांधव आलेले आहे, तर आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. भाऊ परिचय देता.
माझं नाव संदीप लोणारे, राहणार निंबा, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती.
आणि भाऊ आपला?
मी बंडूभाऊ गोंडाणे, मुक्काम पोस्ट सोनगाव, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती.
आज आम्ही आता शेतामध्ये आहो आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत होते मला की जे की मी अंकुरच्या तेरा सात तुरीचा व्हिडिओ टाकलेला होता मागे कापणीच्या वेळेचा, तर बऱ्याच लोकांचे फोन यायचे शेतकऱ्यांचे, किती निघाली किती निघाली, म्हणजे एक उत्सुकता होती आणि अजूनही ती उत्सुकता तुमची कायम राहणारच आहे. कारण विषय कसा आहे मंडळी की ह्या ज्या पेट्या आता इथं दिसत आहे आपल्याला, ह्या इथे लागलेल्या आहे. त्याच्यानंतर ह्या इकडे पण या भाऊ इकडे ह्या इथे लागलेले आहे. तर ह्या पेट्या जवळजवळ पाहतो म्हटलं तर सव्वाशे पेट्या आहे, म्हणजे ना एकशे पंचवीस पेट्या इथे निघालेल्या आहे एक एकरमध्ये, जे तुम्हाला पहिले सांगितलं होतं की दोन किलो बियाणं मला भेटलेलं होतं आणि दोन किलोमध्ये आपल्याला समजून झाला की एकशे पंचवीस पेट्या इथे निघालेल्या आहे. आता हे माल आपण मागेच काढला असता, पंधरा दिवस वीस दिवस अगोदर याची कापणी पण झालेली आहे. परंतु विषय कसा आहे की मशीन भेटली नाही, मशीन भेटली तर त्याला माणसं भेटले नाही, कारण सध्या हेच तुरीचं म्हणजे हेच तूर काढण्यायोग्य आहे, बाकी अजून कापणीही आमच्या भागातल्या तुरी सुरू व्हायच्या आहे. तर भाऊ आलेले आहेत, तर जस्ट एक आपण अंदाज घेऊ त्यांच्याकडून. भाऊ एक तुम्ही जे आता हे तुरीचं पाहिलेलं आहे समजा हे पेटी, तर जस्ट एक पेटीवरून एक अंदाज सांगू शकता की किती होईल काय होईल समजा?
ही पेटी आठ ते नऊ किलो व्हायला पाहिजे का पेटीला?
म्हणजे एका पेटीला आठ ते नऊ किलो.
नऊ किलो हो,
बरं, म्हणजे आता हे सव्वाशे म्हणजे बारा आठ शहाण्णव बारा नऊ अष्टदर्शे, म्हणजे जवळजवळ दहा ते अकरा क्विंटलच्या जवळजवळ समजा याचा माल आला पाहिजे.
समजा व्हायलाच पाहिजे, निघालाच पाहिजे. हो,
बरोबर. आणि याच्यानंतर याचे दाणे पण मंडळी आम्ही काढलेले आहे, तर हे दाणे आता तुम्हाला दाखवतो.
दाणे पण चांगले आहे, एक नंबर.
तर हे जे दाणे आहे तर हे अशा पद्धतीचे दाणे आता इथं दिसत आहे आपल्याला. जर पाहतो म्हटलं तर
आणि एकसारख्या टपर दाणा आहे,
दाणा एकसारखा आहे आणि चमक चमक चांगली आहे.
याच्यात पाहू शकता आपण एकसारखा दाणा आहे, समजा चमक चांगली आहे.
चमक खूप आहे.
हम्म.
म्हणजे आता निघेल तेव्हा मंडळी माहीत पडेलच, त्यावेळेस सुद्धा मी एक व्हिडिओ टाकेलच. परंतु आज जो कॉन्फिडन्स आहे, ज्या इथे हे ज्या शेंगा दिसत आहे आपल्या पेटीला समजा तुरीची कापणी झाल्यानंतर, तर या पद्धतीच्या इथं शेंगा दिसत आहे. काढताना मी व्हिडिओ काढीलच, किती निघेल ते आपल्याला लक्षातच येईल. परंतु हे जे भाऊन सांगितलं आता की बा जवळजवळ आठ ते नऊ किलो एका पेटीला माल निघेल असा त्यांचा अंदाज आहे. आणि या हिशोबाने जर पाहतो म्हटलं तर एकशे पंचवीस पेट्या इथे निघालेल्या आहे, म्हणजे जवळजवळ बारा आठ शहाण्णव बारा नऊ अष्टदर्शे म्हणजे जवळजवळ दहा ते अकरा क्विंटलचा माल या ठिकाणी निघेल असं वाटते.
शंभर टक्के होईल.
शंभर टक्के होईल का? बरं बरं, बिलकुल.
हम्म, शंभर टक्के वर पण कमी नाही.
कारण कसं आहे आता तुमचा शेतकरी बांधवाचा अंदाज हा पक्का राहते समजा. पण एकंदरीत ह्या वाणाबद्दल म्हणजे शेतकऱ्यांना कसा फायदा होऊ शकेल असं वाटते तुम्हाला?
वाण चांगला आहे, जर शेतकऱ्यांनी याचं पेरलं तर तर निश्चित फायदा होईल ना. एकरी दहा अकरा क्विंटल जर समजा तूर होत होत गेली तर जिथं आम जिथं आम्हाला तीन क्विंटल चार क्विंटल तूर होते तिथं जर आम्हाला एकरी एका एकरामध्ये जर दहा अकरा किंवा नऊ क्विंटल जरी झाली तरी आमच्या डब आम्हाला डबलनं तूर होणार आहे ना, त्यामुळे निश्चितच आम्हाला फायदाच होणार आहे.
हो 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 हां हां म्हणजे पाऊस लवकर जातो आणि लवकर पाऊस गेला म्हणजे कोरडवाहूमध्ये कसं आहे की लेट ज्या व्हेरायट्या किंवा मीडियम कालावधीच्या व्हेरायट्या याच्यावाला वरचा दाणा भरत नाही किंवा बऱ्याचशा तुरी भरत नाही,
हो, भरत नाही, भरत
भरत नाही, ताण पडत नाही तुरीला.
ताण पडत नाही. तरी अशाही परिस्थितीमध्ये जर पाहतो म्हटलं तर हे तूर आपली लवकर निघून जाते. भाऊ काय सांगाल तुम्ही या तुरीबद्दल?
हे तूर सगळ्यापेक्षा बेस्ट आणि बेस्ट तूर वाटत आहे.
अच्छा.
आणि मी तर म्हणतो सगळ्या कास्तकारांनी हे तूर पेरायला पाहिजे. कारण काय आहे की आपण ज्या पारंपरिक तुरी घेतो आहोत त्या कशा लेट आहे आणि कसे तूर अर्ली असल्याकारणानं लवकर येते आणि पाणी लवकर म्हणजे उपलब्ध होते.
हो हो हो
विशेष म्हणजे धु
हो हो
त्याच्यामुळं धुवारी धुवारी वगैरे काही सापडत नाही ते,
धुवारीचा वगैरे जर प्रादुर्भाव याच्यावर कमी होते, सापडत नाही.
हो
त्याच्यामुळं स्वाभाविक आपलं उत्पन्न हे वाढल्याशिवाय राहणार नाही आणि वाढणार निश्चितच आहे.
वाढणारच आहे, वाढणारच आहे.
हो, एकशे एक टक्का सांगू शकतो की हे तुरीचं उत्पन्न एकशे एक टक्का वाढणारच आहे.
बिलकुल बिलकुल.
कारण सर आता सोयाबीन आणि सोयाबीनचं तर काही गॅरंटी राहिलीच नाही.
हां,
नाही.
सोयाबीन जरा आपण चार पाच अनुभव आहे, सोयाबीन होत नाही.
हो
आणि हे जे आपण तूर आहे हेच आता एक मुख्य पीक म्हणून आपल्या या तुरीकडे पाहणं गरजेचं आहे.
बिलकुल बिलकुल.
कारण तुरीशिवाय आपल्याला पर्याय नाही. कारण तसंही आता शेतीमध्ये घाट्यामध्ये चालली आहे.
नाही नाही,
आपण कोणतेही जर पीक घेतलं तरी कापूस घ्या, कोणतंही घ्या, रो रोई आहे, डुकरं आहे, शेतमजुरी आहे, माणसं भेटत नाही.
बिलकुल बरोबर आहे. हो हो हो
त्याला पर्याय म्हणून आपण जर तुरीकडं एक मुख्य पीक म्हणून पाहिलं आणि त्याचे जर योग्य व्यवस्थापन केलं व्यवस्थापन केलं खत दिलं, सर्व दिलं, त्याचं योग्य राखणी केली, कापणी केली, छाटणी केली
तर तूर फायद्याची आपल्यासाठी आहे.
हो
तर दहा बारा क्विंटल जर एक सोयाबीन होत तूर होत गेली तर मला वाटते कास्तकाराला चांगले दिवस येतील असं मला वाटते.
बिलकुल बिलकुल बरोबर आहे, बिलकुल बरोबर आहे. म्हणजे योग्य नियोजनामध्ये आपल्याला दहा बारा क्विंटल, आठ दहा क्विंटल, कोरडवाहूमध्ये तर सात आठ क्विंटल कसंही उत्पादन
हो
कुठे कुठे गेलंच नाही, कुठे गेलंच नाही, कुठे गेलंच नाही.
मिळून जाते आपल्याला लक्ष दिलं तर.
बरोबर आहे.
आणि पाणी जर असेल एक एक पाणी शौर्यावर आणि एक पाणी ऐंशी टक्के फुल दबल्यानंतर जर दिलं तर नाही म्हणतो म्हटलं
हो
याच्या दोन तीन पोत्याची भर त्याच्यामध्ये पडणारच आहे.
तर एक हां दहा बारा क्विंटल, दहा क्विंटल जरी झालं
खूप काही झालं
झालं तरी भरपूर झालं.
आणि सात आठचे जरी भाव भेटले
आपल्यासाठी.
हो, असं
सत्तर ऐंशी हजाराचं
तर आपलं एकरी
उत्पन्न
उत्पादन आपल्याला मिळून
उत्पन्न होऊन
एकरी होणार आहे.
राहिलं.
राहिलं,
हो,
म्हणजे ना जास्त कटकट नाही, त्रास नाही,
काहीच नाही,
नाही काही त्रास नाही, काही
शेतीवरचं
त्रास नाही, नाही नाही
नाही, नाही.
लोड नाही.
लोड कमी आहे आणि उत्पन्न जास्त आहे.
बिलकुल बिलकुल बरोबर. फक्त आता गरज आहे ते हिंमत करण्याची आणि
हां,
हिंमत करण्याची आणि
सलग तूर लावण्याची.
सलग तूर लावण्याची.
लावण्याची.
हा,
हा,
कारण आतापर्यंत जे लावत आलो आपण सोयाबीन मध्ये किंवा आपल्या पराठीमध्येच लावत आलो, पण त्याच्यामध्ये पाहिजे असं झाड
लावत आलं. हो,
आपण आपण
बनत नाही.
बनत नाही.
सर कसं आहे, कास्तकार आपण आजपर्यंत तुरीला दुय्यम दर्जा देत होतो.
हो
हा,
आपण तुरीकडे पाहण्याचा आपला जो दृष्टिकोन होता हा दुय्यम स्वरूपाचा होता.
हो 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 हो
आपण जे प्राथमिक जे आपण हे देत होतो लक्ष ते सोयाबीनकड, आणि तुरीकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा पारंपरिक पद्धतीने तेव्हा दुय्यमच होता.
हो हो हो
आता कुठेतरी लोकांना असं वाटावं लागलं वाटू लागलं आता आपल्याला सोयाबीन पिकून नाही राहिलं, खर्च वाढून राहिला, माणसं भेटत नाही, काही नाही, मग आता काय करावं?
हो हो
तर याच्यासाठी एक हा एक उत्कृष्ट पर्याय असं माझ्या मला वाटते.
बिलकुल बिलकुल. म्हणजे याच्यामध्ये समजा हे लवकर येणारी जात आपल्याला उत्पादन देऊन जाते. ज्यांना सोयाबीन अधिक तूर घ्यायचं आहे ते घेऊन पाणी असेल तर गहू पण आपण घेऊ शकतो, हरभरा घेऊ शकतो आपण.
गहू पण होऊ शकते, हरभरा पण होऊ शकते, हो होऊ शकते.
म्हणजे आपण जरी निखळ तूर घेतली आणि सोयाबीन जरी मधात घेतलं तर त्याबदल्यात आपण तूर घेऊन चना घेऊ शकतो किंवा आपण गहू घेऊ शकतो.
हो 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 गहूही घेऊ शकतो, वाढणारच आहे आणि बिवड पण होणार.
म्हणजे आपलं उत्पन्न आणखी वाढणारच, याच्यात ॲव्हरेज भेटणारच आपल्याला, पण आणि बिवळ पण होणार.
बिलकुल बिलकुल.
आणि दुसरी गोष्ट, आपण निखळ तूर घेतल्यामुळे जो मधामध्ये जे गॅप असते आणि याच्यामध्ये जो तण वगैरे असते आपण ते ग्लायशर वगैरे नियोजन करू प्रश्नच उद्भवत नाही.
हो
म्हणजे पुढच्या वर्षी जे आपण शेती करू तर आपल्या शेतामध्ये तण नसल्यामुळे आपल्याला जो खर्च लागणार आहे बुजुराचा तो खर्च कमी होणार ऑटोमॅटिक.
नाही हो हो बिलकुल बरोबर आहे, बिलकुल बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत कमी खर्चात आपण हे उत्पन्न घेऊ शकतो.
हां घेऊ शकतो.
आणि याच्यानंतर मंडळी हे झाली एक तेरा सातची आणि दुसरी सावी एकशे अकरा पण व्हेरायटी आपण लावलेली आहे. भाऊ आपण ते पण बघून घेऊ जरा.
बघून
आता हे टोटल जे हे कापणी समजा तेर हा
बारा क्विंटल तूर होते साहेब तुम्हाला, बारा क्विंटल तूर नेट होते.
हो का,
हो, कारण एकशे पंचवीस पेंड्या म्हणता ना, बारा क्विंटल नेट तूर तुम्हाला.
हो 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 का, बरं बरं. आणि त्याच्यानंतर म्हणजे हे जे तूर आता इथे दिसत आहे ह्या पालमूर कंपनीची शंभर नंबर, तर हिलासुद्धा अजून दहा बारा दिवस पंधरा वीस दिवस कापायला हिला यायचंच आहे. हे आहे मंडळी सावी एकशे अकरा. तर सावी एकशे अकरामध्ये भाऊ हे थोडं काय सांगाल ह्या जातीबद्दल?
तर हे जात काय पाहा लागते, एकदम उत्कृष्ट जात आहे. <laughs> भर भर भरघोस शेंगा आहे, लदबद शेंगा आहे, शेंगानं पूर्ण झाड असं जमिनीला वाकलेलं आहे.
<laughs> या ना इकडे, या अजून इकडे पाहू. हो ठीक आहे, हे ठीक आहे. काय सांगाल हे तूर बघून?
हे तूर बघून काय सांगायचं आहे, एकदम उत्कृष्ट तूर आहे.
<laughs>
आणि विशेष म्हणजे ह्या तुरीमध्ये सहा सहा सात सात दाणे आहे एका एका शेंगाने, आणि गुच्छेच्या गुच्छे तुरीला आहे, आणि वजन क्वालिटी सर्व आहे.
दाणे आहे. हो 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 भरपूर भरपूर माल लागलेला आहे.
आता या तुरीमध्ये तर मला असं वाटते की पंधरापर्यंत जाऊ शकते एकरी.
हो का, अच्छा अच्छा.
हो, एकरी ही तूर पंधरा जाऊ शकते.
आणि एक एक पाहून राहिलो आता हे इथून हे पूर्ण हे दोन तास आहे इथे.
हा, हे दोन तास.
आता हे जे दिसून राहिलेले आहे हे पूर्ण असे समजा हे दोन तास हे सेलमेल असे दोन तास तिथपर्यंत लागवड झालेली आहे. याच्यामध्ये एकही झाड उधळलेलं नाही.
नाही नाही, एक उधळ नाही, उधळ एकही नाही.
एक हा एकही झाड तुम्हाला मेलेलं दिसणार नाही, उधळलेलं दिसणार नाही ह्या याच्यात. पण लगेच
आणि याची सगळ्यात याच्यावाले रोगप्रतिकारशक्ती खूप काही चांगली आहे.
खूप जास्त आहे. तेच तेच आता इथून जर इकडं पाहतो म्हटलं तर हे जे दुसरी जात इथं लावलेली आहे तर हे बघा याचं हे झाड इथं वाढलेलं आहे.
हा, खूप चांगली आहे.
त्याच्यानंतर ह्या तासातच बघू आपण इथं एक दोन हे बघा
वाढलं
तीन झाडं
दोन
तीन वाढले,
तीन चार झाडं.
तीन झाडं इथं वाढले आहे. त्याच्यानंतर याचं एक सुद्धा हे झाड वाढलेलं आहे चौथं. त्याच्यानंतर पाहतो म्हटलं हे इथं एक पाचवं आणि त्याच्यानंतर हे सहा सात,
याच्यामध्ये उदळण्याचं प्रमाण खूप आहे,
खूप आहे
बरोबर आहे.
याच्यामध्ये काहीच नाही आहे. हां, याच्यात नगण्य आहे बिलकुल.
पण याच्या याच्यामध्ये आपल्याला एकही झाड उधळलेलं दिसत नाही मंडळी.
एकही एकही दिसत नाही, याच्यामध्ये एकही नाही, एकही नाही, एकही नाही, नावाला सुद्धा नाही आहे.
हे बघा याच्यामध्ये कोणतंही जरी झाड पाहतो म्हटलं शेंगा हां हां नावाला सुद्धा एकही झाड हे इथे पहा असं आतमध्ये किंवा आतमध्ये ह्या इथे पाहतो म्हटलं प्रत्येक झाडाला शेंगा अशा भरपूर लदबदून गेलेल्या आहे.
आहे नाही. भरपूर भरपूर भरपूर.
म्हणजे कुठेतरी परमेश्वराची कृपा समजा की एवढं चांगलं वाण आता आपल्या हातामध्ये लागलेलं आहे समजा.
आपल्याला भेटलं. हो,
प्रभरा परमेश्वराची कृपा आणि आपलं नियोजन.
आपलं नियोजन नाही भाऊ, नियोजन तर आपण सर्व सारखंच केलं, पण ह्या बाजूच्या जातीमध्ये आपल्याला शेवटी शेवटी झाडं उमडलेले आहे.
हो हो
पहिले नव्हते, आता ह्या पंधरा दहा बारा दिवसात झाले.
पण ह्या जातीला अजिबातच फरक पडला नाही.
नाही, सांगायचं तात्पर्य म्हणजे कोणत्याच वातावरणात हे जमत नाही आहे, डगमगले नाही कोणत्याच वातावरणामध्ये.
हो हो, हे डगमगली नाही बिलकुल.
हो. जसं ते तूर बळी पडली वातावरणामध्ये, हे तूर वातावरणामध्ये बळी पडलेली नाही आहे.
नाही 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 नाही, एकही झाड म्हणजे याचं खराब झालं नाही.
एकही झाड असं नाही की त्याच्यामध्ये
म्हणजे वातावरणाला रोग प्रति- प्रतिकारक आहे.
प्रतिकार हा
हो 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 हो,
हम्म.
प्रतिकारक आहे.
खरंच प्रतिकारक आहे. बरं, कोणतंही झाड पाहा ना आता, हे
हो हो. कोणते कोणते
कोणते झाड पहा,
इकडे आपण आता तिकडून
कोणते सारखं झाड आहे बिलकुल.
सारखंच आहे,
हो हो.
तिकडून काठानं आपण फिरत होतो, आता हे इथे
सारखंच आहे.
एकसारखं एकसारखं.
पहा याच्यामध्ये ह्या आतमधल्या झाडात आलो आपण आता.
एक सारख्या शेंगा, लदबदून शेंगा आहे.
हो, ते कोणत्याही झाडाला जर पाहतो म्हणलं भरपूर अशा शेंगा लागल्या.
अशी तूर आम्ही अजून पाहिलीच नाही साहेब.
हो का?
नाही नाही, पहिली वेळ पहिली वेळ.
हो, पहिलं पहिलं अशी तूरच नाही पाहिली आम्ही.
अच्छा, हो ब बघा आता एकाच एकाच फुलीवर बघा किती माल लागलेला आहे.
अशा लदबदून शेंगा. हा, एकाच फुले पहा,
पकडा बरं,
एकच एकच फुल आहे, एकच.
एकच फुले आहे,
हे अजून अजून दाखवा दाखवा ते.
हे एकच फुले आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, हे एकच एकच फुले आहे आणि एका फुलेवरल्या तुम्ही
हो, हे काही अर्धे झाडं तिकडे लांबले होते.
हे झाड पहा तुम्ही, एकच
हा हा.
हा, दोन्ही साईडला गेले होते.
एकच एकच फुले आहे आणि एका फुलेवरल्या ह्या शेंगा पहा.
हो हो
कमीत कमी एका झाडामध्ये नाही म्हटलं तरी तीन चार किलो शेंगा आहे, म्हणजे दाणे यायला येणारच आहे.
हो, म्हणजे हिरवे समजा वाढल्यावर जास्त <laughs> म्हणजे कमी होईल,
कमीत कमी एक कमी होईल.
कमी होईल तरी
हो, पण आताची कंडिशन सांगतो.
परंतु म्हणजे
तरी एक दीड किलोच्या होईलच हे.
हो, एका एका फुलीवरती.
हो खरं खरोखर म्हणजे आता आपण बाकीच्या व्हेरायट्या पाहिल्या आपल्या शेतात,
एका फुलेवर. हो
हो, हे वेगळीच, हे वेगळीच आहे, त्याच्यापेक्षा सगळ्यापेक्षा वेगळी जात आहे.
पण ह्या याच्यात पहा एका फुलीवर, हा एका फुलीवर असा भरपूर माल लागलेला आहे.
हो हो
म्हणजे ह्या जातीने एक सिद्ध करून दाखवलं
हो.
हो
की याला धुहेरीचा जास्त मार बसला नाही.
नाही नाही नाही,
त्याच्यानंतर ह्या तुरीला म्हणजे उद उमळणे उधळणे म्हणतो, बाकी जाती उधळल्या
हो,
हे प्रमाण नाहीच आहे याच्यामध्ये, हे प्रमाण नाहीच आहे याच्यामध्ये,
सर्वीकडेच यावर्षी अजिबातच नाही आहे.
नगण्य आहे,
अजिबातच नाही आहे.
नगण्य म्हणजे एक झाडसुद्धा नाही,
एक टक्का सुद्धा नाही, काहीच नाही.
नाही नाही, आहेच नाही, आहेच नाही, आहेच नाही, नाही नाही मला नाही, काहीच नाही.
म्हणजे नाही म्हणायला हरकत नाही. ज्याला उधळण्याचं प्रमाण नाही, उबळण्याचं प्रमाण नाही, धुयारीचा मार बसला नाही, कारण शेंड्यापर्यंत याला असा माल पकडलेला आहे, शेंड्यापर्यंत शेंगा लागलेल्या आहे.
हो,
तर हो हो, वरदानच म्हणावं लागेल.
आणि शेतकऱ्यासाठी वरदान आहे हे जात, वरदानच म्हणायला लागेल.
हो, चला खूप खूप धन्यवाद मंडळी.
हो, धन्यवाद, तुमचे पण धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. नाही, माझं कसं वेळ असला तर मी शेतीवर येत राहतो, माझ्या शेतावर किंवा बाकी शेतकऱ्यांच्या शेतावर ज्या चांगल्या गोष्टी आहे ते मी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करतो आणि तो एक प्रामाणिक प्रयत्न करतो.
हो बरोबर, हो बरोबर. हो हो हो, त्या पाहायच्या आपण यायला पाहिजे, पाहायला पाहिजे. बरोबर आहे. हो बरोबर आहे. हो हो,
आम्ही तुमचे व्हिडिओ पाहिले सर युट्यूबवर, आम्हाला तुमच्या
अच्छा,
खूप वेळा पाहिले आम्ही तुमची व्हिडिओ इथे पाहिले की मागच्या आठवड्यामध्ये याचा प्रयत्न केला होता, पण काही याचं जमलं नाही.
ज्या तुमचे जे व्हिडिओ पाहिले,
अचानक भाषा आमच्या घरी आले, मग त्यांनी एक व्हिडिओ पाहिला होता.
हां
म्हटलं चला, म्हटलं मी कापसे साहेबाचा व्हिडिओ पाहिले म्हटलं दोन तीन वेळा.
हां,
चवाचा काय लगेच आम्ही तयारी केली, आंघोळी नाही केली, चला म्हणे मामा हे चालले जाऊ आपण
अच्छा
मी चांदूरला चाललो होतो औषध आणण्यासाठी, तुरी चेन्यावर फवारणीसाठी, आणि
म्हणे. हो,
अच्छा,
असे मग मामा राहते सोनगावला, त्यांच्या घरी गेलो तर मामा म्हटलं कापसे साहेबांचा व्हिडिओ पाहिला म्हटलं तुम्ही, तर हो म्हणे चाल चालता ना तुम्ही पाहिले मॅडम, चला म्हटलं उद्या जाऊ.
हां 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 हां,
तर मामा म्हणे उद्या मला वेळ नाही, आज चालता, चला म्हटलं आताच.
अच्छा,
तसंच आम्ही तुमच्या शेतावर व्हिजिट द्यायला आलो.
<laughs> जस्ट निघालो बिलकुल. तुम्हाला फोन लावला,
हो
हो, निघालो.
तुम्हाला फोन लावला, जस्ट निघालो. तुम्ही आहे की नाही शेतामध्ये?
हो हो हो. चला खूप खूप धन्यवाद मंडळी.
हो सर, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार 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 नमस्कार.
हो, हो.
चला मासा आल्या भरपूर इथं.
अ, मंडळी आपण बघू शकता आता हे जे दोन तास इथं दिसत आहे, जिथे बोर्ड लावून आहे सावी एकशे अकराचे, याच्यामध्ये ह्या शेल्यापासून तर तिकडल्या शेल्यापर्यंत एकही झाड इथं उमळलेलं उधळलेलं जे की याच्यामध्ये ह्या दोन तासामध्ये दिसत नाही.
एकही नाही.
आणि इथून जर इकडे पाहतो म्हटलं तर हे दुसरी जात आहे, तर या जातीमध्ये बघा कमीत कमी दहा पंधरा पर्सेंट भाऊ किती असं अंदाजे
थोडंसं उधळण्याचं प्रमाण आहे.
उधळण आहे
उदळ हो तेवढं नाही, दहा पर्सेंट नाही आहे, पाच पाच सहा पाचशे
दहा पाच सात पर्सेंट पाच
पासष्ट पर्सेंट.
पर्सेंट आहे, पाच सहा पर्सेंट.
सहा पर्सेंट सात पर्सेंट समजा इकडे झाडं हे उमडलेले आहे, धुयारीनं वगैरे समजा वाढलेले आहे, परंतु हे
पण ही जी सावी एकशे अकरा याच्यामध्ये उधळण्याचं प्रमाण नगण्य आहे, म्हणजे नाहीच नाही आहे, नाहीच आहे, एकही झाड नाही आहे.
न नाहीच आहे, एकही झाड याच्यामध्ये दिसत नाही. हो, आणि तेच त्याच्या बाजूनं जर तिकडून पाहतो म्हटलं तर तिकडून सुद्धा झालेलं आहे.
आणि हे शंभर झालेलं आहे पण.